कराड सह्याद्री साखर कारखाना निवडणूक प्रक्रियेत सह्याद्री साखर कारखाना स्थापनेच्या शिलेदारांच्या कार्याचा नेत्यांना पडला विसर. कराड येथील सह्याद्री सहकारी साखर कारखाना निवडणुकीत आरोप प्रति आरोप सभा गाजत आहेत. कारखान्याच्या स्थापनेपासूनचा इतिहास काही मंडळी सांगत आहेत, पण कारखान्याच्या स्थापनेसाठी ज्या शिलेदारांच्या पुढाकारांनी कारखाना स्थापनेसाठी आपली मोलाची जबाबदारी पार पाडली त्या शिलेदारांचा सह्याद्रीच्या निवडणूक प्रक्रियेत नेत्यांना पडलाय विसर का, असा सवाल काही ज्येष्ठ सभासद करत आहेत. रयत शिक्षण संस्थेच्या स्थापनेपासून ते सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या स्थापनेच्या प्रक्रियेत महत्त्वाची जबाबदारी घेणाऱ्या स्वर्गीय दादासाहेब जगताप माजी मंत्री यांच्या कार्याचा विसर पडला का, त्यांच्या जुन्या आठवणी काही ज्येष्ठ मंडळी सभासद सांगत आहेत. दादासाहेबांची जयंती 30 मार्चला असते, परंतु राजकीय नेत्यांना त्यांच्या जयंतीचा विसर पडलाय का, असा प्रश्न कराड तालुक्यात काही ज्येष्ठ सभासदांनी व्यक्त केला. सह्याद्री सहकारी साखर कारखाना स्थापना समिती अध्यक्षपद दादासाहेब जगताप यांच्याकडे होते. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी ही जबाबदारी त्यांना दिली होती. त्यांचे त्यावेळचे सर्व सहकारी या प्रक्रियेत त्यांना सहकार्य करत होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सहकार क्षेत्र वाढीसाठी प्रयत्न करणारे यशवंतराव चव्हाण यांनी सह्याद्री सहकारी साखर कारखाना स्थापनेसाठी एक समिती नेमली होती. त्याचे अध्यक्ष दादासाहेब जगताप होते. वडगाव हवेली दादासाहेब जगताप यांच्या गावी त्यांची जयंती साजरी केली जाते. महाराष्ट्रात सहकार क्षेत्रास चालना मिळावी यासाठी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी सहकार क्षेत्राला मोलाचे योगदान दिले. सहकार क्षेत्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अनेक बँका, पतपेढ्या यांच्या माध्यमातून त्यांनी सहकार क्षेत्राचे जाळे निर्माण केले. यशवंतराव चव्हाण यांच्या काळामध्ये खाजगी कारखान्याच्या संदर्भात काही अटी व निर्बंध घातले होते. सहकार तत्व व त्यानुसार सहकार क्षेत्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीस मदत मिळावी यासाठी प्रयत्न केले होते. सह्याद्री सहकारी साखर कारखाना निर्मितीला चव्हाण साहेबांनी चालना दिली होती. भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करून कारखाना निर्मितीसाठी प्रयत्न केले होते. कारखान्याचे कार्यक्षेत्र सुद्धा वाढवले. यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक समिती नेमली होती. त्यावेळीचे सह्याद्री साखर कारखान्याच्या समितीमध्ये स्थापनेसाठी काही दिग्गज मंडळींनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. आबासाहेब पार्लेकर, भिक्खू नाना किवळकर, PD Patil, Babasaheb Chorekar, Dadasaheb Jagtap व दिग्गजांचा सहभाग होता. समितीचे अध्यक्षपद दादासाहेब जगताप यांना देण्यात आले होते. स्वर्गीय दादासाहेब जगताप यांनी कारखान्याची जबाबदारी सुरुवातीला PD Patil यांना देण्यासाठी दादासाहेब जगताप यांनी नाव सुचवले होते. कारखान्याच्या स्थापनेसाठी शेवटपर्यंत दादासाहेब जगताप यांनी प्रयत्न सुरू ठेवले होते. सर्व सहकाऱ्यांनीही त्यांना मोलाची साथ दिली होती. कराड तालुका सोडून कारखान्याचे कार्यक्षेत्र वाढण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले होते. परंतु सह्याद्रीच्या निवडणूक प्रक्रियेत दादासाहेब जगताप व त्यांच्या सहकाऱ्यांचा नेत्यांना विसर पडलाय का, असा सवाल स्थानिक ज्येष्ठ नागरिक उपस्थित करत आहेत. तसेच जुन्या आठवणी सांगत आहेत. विशेष करून कडेगाव तालुक्यात दादासाहेब जगताप यांनी स्नेहींच्या सहकार्यांनी कारखान्याच्या सभासद वाढीसाठी केलेले प्रयत्न याबद्दल ज्येष्ठ नागरिकांकडून चर्चा होत आहेत. दादासाहेब जगताप यांच्या जयंती दिवशी राजकीय नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी त्यांचं स्मरण केले नसल्यामुळे परिसरातील ज्येष्ठ सभासदांनी याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. News Marathi Live प्रतिनिधी राहुल पवार, कराड.